Hello everyone, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत राहा, हेल्दी राहा, हेल्दी खा. तर आज आपण बघणार आहोत आवळ्याचा ज्यूस कसा बनवायचा. तर आवळा रस पिण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारणे, पचनक्रिया चांगली ठेवणे आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढणे. तसेच तो व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असल्याकारणाने हृदयाचे आरोग्य आणि रक्तातील शुगर, साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. असे अनेक आरोग्यदायी फायदे असल्याकारणाने आपण आवळ्याचा रो रोज रस घेतला पाहिजे. हा रस, हा ज्यूस रोज सकाळी रिकाम्या पोटी घेणे फायदेशीर ठरते. यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. तर बघूयात आपण आवळ्याचा रस कसा बनवायचा. तर आवळ्याचा ज्यूस बनवण्यासाठी मी इथे तीन आवळे घेतले आहेत, काही पुदिन्याची पाने घेतली आहेत आणि एक ते दीड इंच आलं घेतलं आहे, तसेच सैंधव मीठ घेतलेलं आहे. तर बघूयात आपण कसा बनवायचा. आता मी आवळे छोट्या छोट्या पीसेसमध्ये, छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेत आहेत. तीनही आवळे मी छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेणार आहे आणि त्यातली बी सेपरेट करणार आहे. सो इथे तुम्ही बघू शकता आवळ्याची बी आपल्याला सेपरेट करायची आहे. तर ही आहे आवळ्याची बी, आपण सेपरेट केली आहे. तसेच अशा पद्धतीने सगळ्या आल आवळ्यांचे आपण छोटे छोटे तुकडे बनवून घेऊयात. तर मी इथे आवळा कट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला मिक्सीमध्ये टाकूयात. सगळे तुकडे मी आवळ्याचे मिक्सीमध्ये टाकले आहेत आणि सोबतच आल्याचा दीड इंच तुकडा मी यात टाकला आहे आणि चवीनुसार आपण पुदिन्याची पाने यात टाकणार आहोत आणि चवीनुसार गरजेप्रमाणे मीठ आपण यात टाकणार आहोत. आता मी यात ॲड करत आहे थोडेसे पाणी गरजेप्रमाणे आणि आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊयात आणि याची फाईन पेस्ट बनवून घेऊयात. तर मी याला ग्राइंड करत आहे. तुम्ही बघू शकता मी इथे फाईन पेस्ट तयार केलेली आहे, बट मला असं वाटते की यामध्ये आणखी पाणी वापरावे वापरायला पाहिजे. तर मी गरजेप्रमाणे आणखी पाणी वापरत आहे. तुम्हीही तुम्हाला पाहिजे तितक्या प्रमाणात पाणी यूज करू शकता. आणि पुन्हा आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता मी याला मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर याला स्ट्रेन करून घेणार आहे एका गाळणीने, तर जेणेकरून आल्याचे सॉलिड मटेरियल जे आहे ते गाळणीमध्ये वरती राहील आणि मला व्यवस्थित प्रकारे ज्यूस मिळेल. तर मी याला पूर्ण चा गाळणीने चाळून घेत आहे आणि हा सॉलिड मटेरियल उरलेला मी एका प्लेटमध्ये साईडला ठेवत आहे. तर या सॉलिड मटेरियलचे तुम्ही खतासाठी, रासाय ऑर्गॅनिक खतासाठी पण वापर करू शकता की तुम्ही तुमच्या झाडांमध्ये त्याला यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपला आवळ्याचा ज्यूस रेडी आहे. It is ready to serve now. So.
आवळ्यामध्ये दहा सफरचंद आणि वीस संत्रा इतका सी विटॅमिनचा स्रोत आहे. त्यामुळे आवळा खूप खूप आरोग्यदायी असल्याकारणाने आपण आवळा नेहमी आपल्या आहारात समाविष्ट केला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर please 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 like, share आणि सबस्क्राईब करा आणि आम्हाला असेच इन्स्पायर करत राहा नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Enjoy your day.